आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मी कविता सादर करणार आहे. कवितेचं टायटल आहे संविधान एक भीम कला. ऐकूया. Hello hello hello. संविधान एक भीम कला. भीमराया तुझा जन्म सार्थ झाला, जाणीव दिली गुलामीची गुलामाला. भीमराया तुझा जन्म सार्थ झाला, जाणीव दिली गुलामीचा माला. दूध शिक्षणाचे उबदार, शिकल्याने करी घुरघुर, नसा नसात फिरे संचार, पिढ्यान पिढ्याचा झाला उद्धार. आशेचा आहा विश्वासाचा ओहो, आशेचा किरण जगण्याला, जाणीव दिली गुलामीची गुलामाला. स्वातंत्र्याची उजळली ज्योत, गनिमांची ढळली ती रात, चवदार तळ्याची ती हाक, हक्क हवा नव्हे हवी भीक. समतेचा आहा बंधुतेचा ओहो, समतेचा संदेश देशाला, जाणीव दिली गुलामीची गुलामाला. लोकशाहीचा कारभार मोठा, सत्यमेव जयतेचा वाटा, न्याय हक्कासाठी थोडे थांबा, कर्तव्यासाठी लागू द्या रांगा. मार्गदर्शक मतदर्शक, मार्गदर्शक तत्वे वागण्याला, जाणीव दिली गुलामीची गुलामाला. जाती धर्माचा नको पगडा, धर्मनिरपेक्षतेचा हो पाढा, अन्यायाचा लढा, अस्पृश्यतेचा किडा, कधी सुटणार विषमतेचा तिढा? कायद्याची आहा, घटनेची ओहो, कायद्याची व्यसन सगळ्याला, जाणीव दिली गुलामीची गुलामाला. शेवटचं कडवं आहे. ज्ञानसागर तुझे अथांग, दीन दुबळ्याचे फिटले पंग, संविधानाचा खरा तो व्यासंग, रक्ताविना संघर्षाची जंग. युद्ध नको हवा जगाला, जाणीव दिली गुलामीची गुलामाला. भीमराया तुझा जन्म सार्थ झाला, जाणीव दिली गुलामीची गुलामाला. Thank you.
धन्यवाद.